N D two Educational Channel subscribe. Marathi अक्षरमाला. मराठी स्वर. ज्या सांकेतिक खुणांनी आपण मूलध्वनी लिहून ठेवतो त्या सांकेतिक खुणेला ध्वनिचिन्हे किंवा अक्षर असे म्हणतात. अक्षर म्हणजे नष्ट न होणारे. मराठी भाषेत एकूण बावन्न वर्ण आहेत. या वर्णाच्या मालिकेलाच अक्षरमाला किंवा मुळाक्षरे असे म्हणतात. स्वर. ज्या वर्णांचा उच्चार कंठातील कोणत्याही अवयवाचे साहाय्य न घेता होतो त्या वर्णांना स्वर असे म्हणतात. मराठी वर्णमालेत एकूण चौदा स्वर आहेत. त्या स्वरांची आज आपण ओळख करून घेऊया.
अ अननस. आ आई. इ इमारत. ई इडलिंबू. उ उखळ. ऊ ऊस. ऋ ऋषी. ऋ कृती. ए एडका. ॲ ॲपल. ऐ ऐरण. ओ ओठ. ऑ ऑनलाईन. औ औषध.
स्वरादी. नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या शासन निर्णयानुसार दोन स्वरादी आहेत. स्वरादी यांचा उच्चार करताना कोणत्या तरी एका स्वराचा उच्चार प्रथम करावा लागतो, म्हणून त्यांना स्वरादी असे म्हणतात.
अंग अंकू. आहा. धन्यवाद.